मला पहिली प्रेग्नन्सी राहिली. पहिल्या प्रेग्नन्सी नंतर डिलिव्हरी आफ्टर मला थायरॉइड झाला आणि माझं 78 kg weight झालं. त्यानंतर थायरॉइड झाल्यानंतर मला कुठला तरी महाभयंकर आजार झाला असं वाटू लागलं. मग मी खरी सुरुवात तिथून योगाची केली.
प्रेक्षक हो, आता आपण मॅडमकडनं त्यांच्या योगाकडे कशा त्या वळल्या हा प्रवास त्यांच्याकडनं आता जाणून घेऊया. कारण आम्हाला उत्सुकता अशी आहे की एवढं त्यांनी D.Ed पर्यंत शिक्षण, B.Ed पर्यंत शिक्षण, वास्तविक आता प्राध्यापक किंवा शिक्षिका व्हायला पाहिजे त्या, पण योग शिक्षिका त्या का बनल्या हे आता त्यांच्याकडनंच ऐकूया.
हा, योग शिक्षिका होण्यामागचं एक कारण होतं की माझा थायरॉइड हा आजार मला कॅन्सर प्रमाणे वाटू लागला, कारण मी एवढी अस्वस्थ व्हायची आणि मुलाबाळाकडे तर लक्ष देऊ शकायची नाही. मला कुठल्याही प्रकारचं काम करावं वाटायचं नाही. माझं 78 kg weight झालं. मी कंप्लीट 3 महिन्यामध्ये माझं वजन मी स्वतः yoga करून 20 किलो कमी केलं आणि मला त्यामध्ये रुची निर्माण झाली. नंतर मी पतंजली सेंटरमध्ये जॉईन झाले, तिथे पण yoga करू लागले. नंतर त्यानंतर आयुष मंत्रालयाच्या एक्झाम दिल्या, ॲक्युप्रेशर केलं आणि योगायोगाने असं झालं की कलेक्टर ऑफिसला मला ऑफर भेटली की मॅडम तुम्ही इथे yoga शिकवायला या. तिथे मी लॉकडाऊनमध्ये yoga घेतला आणि अनेक सामाजिक संस्थांमध्ये मी yoga घेतला लॉकडाऊनच्या पिरियड्समध्ये. त्यानंतर मला जिल्हा न्यायाधीश धोटे मॅडम यांनी प्रवृत्त केलं की नाही नंदिनी, तू yoga क्लासेस सुरू कर, तू खूप छान yoga घेते. मग खरं तर 2 ऑक्टोबर 2021 या दिवशी तो दिवस उजाडला आणि मी या योगाची सुरुवात खरी केली. त्यावेळेस माझ्याकडे बॅकग्राऊंड काहीच नव्हतं किंवा इन्कम सोर्स एवढा फारसा नव्हता, पण मी कंप्लीट एक तरी महिला आली किंवा माझं भाडं जरी गेलं माझ्या हॉलचं तरी माझं बस या उद्देशाने मी सुरुवात केली 2 ऑक्टोबर 2021 या दिवशी. पण तो दिवस माझ्यासाठी एक नवी पर्वणी घेऊन आलेला होता. 21ला मी क्लास स्टार्ट केला, पण बघा ना कसं असतं की नियती कसं असतंय. दुसरा मला पहिली प्रेग्नन्सी तर मला ह्यांनीच राहिली होती, ट्रीटमेंटनीच. दुसऱ्या प्रेग्नन्सीचा तर आम्ही विचारच केला नव्हता, कारण हा दुसरी प्रेग्नन्सी तर फक्त मला yoga आणि योगामुळेच राहिलेली आहे. कंप्लीट क्लास चालू केल्याच्या नंतर 4 महिन्यांनी मला दुसरी प्रेग्नन्सी पण राहिली आणि ती प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मला आता असं वाटू लागलं की मी तर क्लास चालू केलेला आहे, आता तो पुढे कसा घेऊन जायचा. पण योगायोगाने मी कंप्लीट 9 महिने 9 दिवसापर्यंत क्लास मी स्वतः एकटीने घेतला आणि दुसरी माझी मुलगी झाली. मी फक्त 1.25 महिन्याचा ब्रेक घेतला. 1.25 महिना झाल्याच्या नंतर परत मी yoga आणखीन सुरू केला. त्यावेळेस गॅप न घेता एका मुलीला ठेवून मी 1.25 महिन्यांनी परत जॉईन केला आणि हा प्रवास एकदम सुखकर आणि सोयीस्कर झाला. सर्व महिलांनी मला साथ दिली आणि आज कंप्लीट मी 200 पेक्षा जास्त महिलांना आजही शिकू शकते. आणि एवढंच नाही तर त्यांचे आरोग्य सुद्धा, थायरॉइड असेल, BP असेल, शुगर असेल, परत त्यांचा बॉडी पेन असेल, सर्वायकल प्रॉब्लेम असेल, सोरायसिस असेल, अशा अनेक आजारांपासून त्यांना मुक्त केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव गिरी भाग्यश्री. योगाला येण्याचे कारण माझं हे होतं की माझा डावा पाय खूप दुखत होता. राव सरांनी ज्यावेळेस MRI केला त्यावेळेस सांगितलं की तुमची L4 आणि L5 ही गादी सरकली आहे, त्यामुळे तुमची डावी पायाला जी जाणारी नस आहे ती दबली, त्यामुळे तुम्हाला खूप असं हे वेदना होत आहे. त्यावेळेस माझ्या घरामध्ये म्हणजे दोन छोटे छोटे माझे दोन मुलं होते. माझं घर पूर्णतः दुसऱ्यावर डिपेंडेंट होतं आणि त्यासाठी मला मानसिक त्रास खूप झालेला आहे. इतके लहान मुलं माझ्या दुसऱ्यावर डिपेंड आहे, हे भयानक त्रास होता. शरीराचा त्रास मी सहन केला असता, पण हा मानसिक त्रास मला खूप जास्त होत होता. मग मला एक दिवस सनराईज योगा सेंटरचं म्हणजे माहिती मिळाली. आमच्या त्या शेजारच्या आशा काळे मॅडमने मला दिली ती माहिती. मी आले इथं, मॅडमने ज्यावेळेस पहिल्यांदा मला एक स्माईल दिली की तुमचं होतंय नीट, आणि ते विदाऊट गोळ्यांचं, गोळ्या खायचा एवढा त्रास होत होता मला. योगामध्ये विदाऊट गोळ्यांचा आपण नीट होतो ही जास्त भावना माझ्यासाठी म्हणजे खूप आनंददायक होती, कारण गोळी हा प्रकार मला कधीच आवडला नाही. आणि इथं मी खरंच पूर्णतः बरी झालेली आहे. ज्यावेळेस माझ्या घरामध्ये 2-3 बायका होत्या कामाला, 2-3 म्हणजे जे काही काम होते ते सगळं बायकाच करायच्या. आता माझ्याकडे एकही बाई नाही आणि ते फक्त फक्त या मॅडममुळेच झालेलं आहे. आणि मी सगळ्यांना एवढं सांगू इच्छिते की एक तास तुम्ही स्वतःसाठी द्या, कारण आपलं घर हे पूर्णतः आपल्यावर डिपेंड असते. ज्यावेळेस आपण सक्षम असू, आपण निरोगी असू, त्याच वेळेस आपण आपल्या घरातल्यांची काळजी घेऊ शकतो. आणि मी आता पूर्णतः निरोगी आहे, कुठलाही आजार नाही मला. जो असह्य वेदना पायाच्या होत्या तो माझ्या पूर्णतः बऱ्या झालेला आहे आणि त्याचं मी पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त मॅडमला देते. ही माझ्यासाठी खरंच आरोग्याची देवता देखील म्हणू शकते मी यांना. एवढं म्हणजे इतक्या वेदना होत्या त्या मला खूप होत्या. आणि आज माझं म्हणजे पूर्णतः घर माझ्यावर अवलंबून आहे, सगळे घरातले मी कामं करते फक्त यांच्यामुळे. खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांना सांगते की तुम्ही स्वतःला एक तास द्या.
नमस्कार, मी आशा काळे. मी एक गृहिणी आहे आणि मला असा त्रास होता की मला PCOD होता आणि 3 इंचाची गाठ होती. मला खूप त्रास होता. 3 महिन्याच्या गोळ्या दिल्या डॉक्टरांनी आणि सांगितलं होतं 3 महिन्याच्या ह्या गोळ्या खा, नाही झाली कमी तर हे गाठ आपल्याला काढावी लागणार आहे. मग मी असा विचार केला की मी जर इथे yoga केला किंवा व्यायाम दुसरं काही केलं तर चालेल का? पण मॅडमचा असा जात जात एक हे दिसलं बोर्ड की येत नाही तर yoga घेण्यात येणार आहे, म्हणून मी आले इथं. आले, मॅडमला भेटले, असं असं सांगितलं. मॅडम म्हणले आधी गोळ्या बंद करा आणि परत नंतर तुम्ही तुमचं सगळं चांगलं होईल, चालू होईल. तरी पण मी एक 8 दिवस गोळ्या खाल्ल्या आणि परत नंतर जसं जसं मॅडमने सांगितलं तसं तसं मी फॉलो केला. आणि आता परत नंतर मी 3 महिन्यानंतर डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांना भेटले आणि डॉक्टर म्हणले आता तुम्हाला सोनोग्राफी वगैरे करावी लागणार आहे. सोनोग्राफी केली तर ती माझी गाठ जिरलेली होती. परत मी डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर मी गोळ्या तर नाहीच खाल्ल्या आणि मी yoga जॉईन केला आणि जे काही झालं ते सगळं माझं योगामुळे झालेलं आहे आणि सगळ्यांनी yoga करा असा माझा सल्ला आहे. आणि खास तर पडिले मॅडममुळेच माझं सगळं झालेलं आहे आणि माझ्यामध्ये खूप बदल झाला आहे. मला असं चार माणसात मला बोलायचं म्हणल्यानंतर असं वाटायचं त्यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल, पण आता मी एकदम बिनधास्त बोलायला लागले. त्याच्यामुळे ना बदल घडायला पाहिजे सगळ्यांमध्ये, yoga केला पाहिजे आणि आपल्या शरीरात पण भरपूर बदल होईल पाहिजे.
नमस्कार, माझं नाव स्वाती विजयकुमार मांजरे आणि मी हाऊसवाईफ आहे. मला थायरॉइड आणि मायग्रेनचा खूप त्रास होता. मला क्लास जॉईन करून 3 महिने पूर्ण झालेले आहेत. याच्या नंदिनी मॅडम अगोदर मला दुसरीकडचा पत्ता भेटला होता. मी तिथल्या मॅडमना कॉल केला की मॅडम, मला थायरॉइड मायग्रेन आहे आणि माझं वजन वाढले, कमी होईल का? तर ते मॅडम बोलल्या की थायरॉइडचं वेट हे लॉक लॉक झालेलं असतं आणि ते वजन कमी होऊ शकत नाही, फक्त एवढंच होऊ शकतं की तुमचं वाढणारं वजन आहे ते कमी होईल. पण नंतर मला माझ्या नशिबानं, सुदैवानं मला मॅडमचा नंबर भेटला. मी मॅडमला कॉल केला तर मॅडम खूप इझी म्हणल्या की नाही, तुझं वजन कमी होऊ शकतं. आणि मी मग क्लास द्यायला सुरुवात केली. एक महिन्यामध्ये माझा पूर्ण मायग्रेनचा त्रास कमी झाला, थायरॉइडचा त्रास कमी झाला आणि 2 महिन्यानंतर माझ्या थायरॉइडची गोळी बंद झाली, मायग्रेनची गोळी बंद झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं वजन कमी झालं. वजन कमी, माझं 59 वजन होतं आणि आत्ता माझं 3 महिन्यामध्ये माझं 11 किलो वजन कमी केलं आहे. मला एवढा याचा गोष्टीचा एवढा आनंद होतोय आणि याचं सगळं श्रेय फक्त मी nandini मॅडमला देते. आणि मी तर म्हणते की योगापेक्षा जास्त मॅडमचे स्माइली फेस बघूनच आम्ही इथं योगाला खूप इंटरेस्ट येतो. म्हणजे एकही दिवस घरात बसा वाटत नाही. असं एक दिवस घरात बसलं की वाटतं आज काहीतरी आपलं चुकलं, आपण हे मिस नाही करायला पाहिजे होतं. त्यामुळे आणि मॅडम एक गोष्ट सतत सांगत गेल्या की yoga करा तुम्ही, सातत्य ठेवा, सातत्य ठेवले की सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. आणि मी 3 महिने तेच करत गेले आणि जे बदल मला कधी शक्य नव्हते ते बदल पूर्ण झाले, ते फक्त आणि फक्त नंदिनी मॅडममुळे झाले आहेत. त्यामुळे खूप खूप आभार nandini madam.
Doctor Namrata Gopal Jaju, मी डेंटिस्ट आहे आणि माझी मॅडमची ओळख तसं बघता योगानिमित्तानेच आलेली आहे, पण त्याच्या मागे एक खूप मोठं कारण आहे, ते म्हणजे 17 मे 2017 24मध्ये मला ब्रेस्ट कॅन्सर डायग्नोज झाला आणि ते माझ्यासाठी खूप मोठं भूकंप होतं. आणि त्यावेळेस मी मानसिकरित्या खूप खचले होते. जरी मी डॉक्टर असले तरी मी एक मनुष्य आहे, मानव आहे, मला पण भावना आहे, त्यामुळे मी खूप खचले होते. आणि त्यावेळेस मला कळत नव्हतं की आता मी काय करू, कुठून सुरुवात करू. मग माझे किमो सुरू झाले. किमोजमध्ये मला भरपूर त्रास होत होता. असंच एक दिवस मॅडमचा लेख वाचला पेपरमध्ये की इथे आपल्या बार्शी रोडला कोणतरी nandini Padile madam sunrise yoga class चालवतात, त्याची खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मग माझ्या पेशंटनी पण मला कल्पना दिली होती की एकदा तुम्ही नंदिनी मॅडमला भेटा. पण खरं सांगू का, मला इथे यायची हिंमतच होत नव्हती, कारण की मला माझाच इगो मला हर्ट करत होता की मी फार म्हणजे कसं जाऊ, मी कसं जाऊ. पण मी आले एकदा सरांना घेऊन आमच्या. मग आल्यानंतर मॅडमचा क्लास चालूच होता समजा. मी आल्यानंतर मॅडमची मी अननोन होती, पण मॅडमचा जो एक्सप्रेशन माझ्याकडचा होता, ज्यांना माहिती नव्हतं मला काय त्रास आहे, त्यांनी एवढा पॉझिटिव्हली मला अप्रोच केला की हां मॅडम बोला, काय त्रास आहे तुम्हाला. मी म्हटलं मॅडम मला yoga जॉईन करायचा आहे, पण मला इन्फेक्शन जमत नाही because माझा किमो चालू आहे आणि मला गरज आहे. तर मॅडम म्हणाले ठीक आहे ना, मी येते ना तुमच्यासाठी, तुम्ही म्हणाल तिथे तुमचा yoga घेते मी. म्हणजे काही ओळख नसताना जो शब्द त्यांनी मला दिला आधाराचा, तो मला वाटतो की मला खूप जास्त आधाराचा वाटला. मग मी मॅडमला म्हटलं की इथे मी येऊ शकत नाही, तर मॅमनी मला म्हटलं की मी तुमच्या घरी येऊन शिकवते तुम्हाला, तुम्ही चिंता करू नका.
असा आमचा दोघींचा म्हणजे प्रवास सुरू झाला. नंतर मी येऊ लागले, मधात ब्रेक घेऊ लागले, तरी मॅडम मला कंटिन्युएशनमध्ये होता नंदिनी मॅडम की मॅम तुम्ही या, तुम्ही yoga करा, तुम्ही नीट होणार आहात, तुम्ही डिप्रेशनसारख्या आजारापासून पण निघून जाणार आहात, जे की तुम्हाला कॅन्सरनी दिलं आहे. मग असं करत करत माझे सगळे किमो संपले. प्रत्येक किमोला मॅडमचं मोटिवेशनल थॉट घेऊन मी किमोला जात होते. आमच्या योगामध्ये एक विशेष असा आहे की जेव्हा आम्ही सगळा yoga संपवतो त्यानंतर मॅडम आम्हाला एक थॉट देतात आणि तो थॉट तुम्ही रिपीट करा म्हणतात, पॉझिटिव्ह थॉट. तो थॉट खरंच मी रिपीट केला आणि माझा हा एक्सपिरियन्स आला की माझ्या जीवनामध्ये एक नवीन क्रांती आली आहे. मी आजही डेंटिस्ट आहे, मागे डेंटिस्टच होते, पण आजच्या डेंटिस्टमध्ये आणि आजच्या माझ्या बिहेवियरमध्ये बराच फरक पडला. फक्त आणि फक्त नंदिनी मॅडममुळे मी माझ्या आजारापासून पूर्णतः नीट झालेली आहे आणि ह्याचा श्रेय फक्त आमच्या नंदिनी मॅडमला जातात. ॲक्च्युली त्या माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहेत, पण आज त्या त्यांचा पाय, त्यांचा सन्मान माझ्या मनामध्ये माझ्या गुरूंचा आहे, ते माझ्या गुरु आहेत. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सगळे जे पण मॅडमच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आहोत त्यांनी आपल्या रिलेशन्सवाल्यांना किंवा रिलेटिव्सला किंवा फ्रेंड्सला सांगा की please follow the Nandini Padile madam for sunrise yoga group. She is the best yoga teacher.
Thank you.
नमस्कार, मी कांचन प्रशांत पाटील. मी सनराईज योगा क्लासेसची एक स्टुडंट आहे. मॅडमचं तसं व्यक्तिमत्वाबद्दल मला थोडंसं सांगायचं आहे. मी सगळेजण तर बाकीच्या गोष्टी करतातच, yoga मी इथे येऊन करतातच, पण मॅडमचं व्यक्तिमत्वच असं आहे की आल्याशिवाय राहत नाही. आम्ही इथं मॅडमना बघितलं की एवढं फ्रेश होतं आणि त्यामुळेच yoga करण्याची आम्हाला एक वेगळी एनर्जी मिळते आणि त्यामुळं आम्हाला खूप फ्रेश वाटतं. आणि एकही दिवस असा होत नाही की आम्ही क्लासला घरी बसलो आणि मॅडमनी कॉल नाही केले. मॅडम लगेच कॉल करतात आणि आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी मॅडम, आमचं काही पर्सनल रिझनमुळे जर येत नसेल तर मॅडम लगेच कॉल करतात. मॅडम सातत्य या गोष्टीवर फार फोकस करतात आणि त्यामुळंच जे काही रिझल्ट आमचे आहेत ते सातत्य आणि कंटिन्युटी या गोष्टींमुळेच आमचे रिझल्ट आहेत. आणि सर्वांनी सातत्य योगामध्ये ठेवणं फार गरजेचं आहे, एवढंच मी संदेश देऊ इच्छिते. धन्यवाद.
नमस्कार, मी जयश्री पांचाळ. मी एक टीचर आहे आणि मला मणक्याचा आजार होता. L4 L5 slip disc होतं आणि मला कसल्याही प्रकारचं बसता येत नव्हतं. आणि जवळपास मी 4 ते 5 महिने बेडरेस्ट होती आणि Latur मध्ये जवळपास सर्व आर्थोपेडिक जे डॉक्टर आहेत त्या सर्वांना मी दाखवलं. जवळपास 10 ते 11 डॉक्टर होते Latur चे, सर्वांना दाखवलं. माझा MRIचा रिपोर्ट सांगत होता की डॉक्टर सांगत होते त्यानुसार की माझा पाय बधीर होईल 6 महिन्यामध्ये, निकामी होईल, मला युरिनचे प्रॉब्लेम होतील, पायातून चप्पल गळून गेली तर तुम्हाला कळणार नाही, अशा प्रकारचं सगळ्या डॉक्टरचं ओपिनियन होतं. आणि मला त्यांनी सजेस्ट केलं होतं की तुम्ही ऑपरेशन करा. मी पुण्याला गेलेली होते, तिथे सह्याद्रीमध्ये गेले, तिथे तरी तेच सांगितलं, पण त्याबरोबर त्यांनी मला योगाही सांगितला होता. मी फक्त डोक्यात ठेवलं की ऑपरेशन करायचं नाही, फक्त yoga आणि योग. आणि मी शोधात होते की मला yoga कुठे करायला मिळेल आणि योगाचं ठिकाण कुठे Latur मध्ये मिळेल का, सगळीकडे शोधत होते. पण एके दिवशी काय झालं काय माहिती, माझे कर्म चांगले असतील किंवा माझं नशीब चांगलं असेल, मला सनराईज योगा क्लासेसचं रोडवरती जॉगिंग ह्याला वॉकिंगला जात होते, तर वाटत मला ते दिसलं आणि दिसल्याबरोबर एवढा आनंद झाला, मी डायरेक्ट वरती आले आणि वरती पडलेली मॅडम होत्या, त्यांना मी विचारलं, त्या बोलल्या मी 8च दिवस झाले की मी क्लास सुरू केलेला आहे आणि जणू काही ते आमच्यासाठीच होतं असं मला त्यावेळेला वाटलं. आणि 10 ऑक्टोबरला म्हणजे क्लास 2 ऑक्टोबरला सुरू झाला आणि मी 10 ऑक्टोबर इयर काय म्हणते 21, हां, 10 ऑक्टोबर 2021ला मी हा yoga क्लास जॉईन केला आहे.
हो, 21.
त्यावेळेला माझा हा एक पूर्ण पाय, उजवा पाय बधीर होता आणि मला चालायला प्रॉब्लेम, उभा राहायला, मी स्वयंपाकही माझ्या घरचा करू शकत नव्हते. पण ज्या दिवशीपासून मी हा सनराईज योगा क्लासेस जॉईन केला त्या दिवशीपासून हळूहळू माझ्यामध्ये एक कॉन्फिडंट पण येत होता, जे की मी मनाने पूर्ण खचून गेलेली होते. आणि एक सांगायचं म्हणजे मी प्रत्येक महिन्याला पुण्याला जात होते, स्टेपिंग करून येत होते. शिवाय त्याशिवाय मी Latur मध्ये नारायण सरांकडे फिजिओथेरपी प्रत्येक महिन्यातून 2 ला 3 दिवस मी त्या ठिकाणी होते. आज माझं हे सगळं पूर्णपणे बंद आहे. केवळ सनराईज योगा क्लासमुळे मी जी उभा राहू शकत नव्हते, जी मी बसू शकत नव्हते, मी आज इझीमध्ये 108 सूर्यनमस्कार मी घालू शकते, इझीमध्ये मी खाली बसू शकते, मी घरातला सर्व स्वयंपाक करू शकते. जी कामे मी करत नव्हती, मी खचून गेलेली होती पूर्ण. कोणी मला भेटायला आले की मी सतत रडायची, रडत घरात बसायची, माझा पूर्ण आत्मविश्वास खचून गेला होता. पण हे सगळं मला धीर देण्याचं काम, माझा आत्मविश्वास वाढवण्याचं काम, माझं शारीरिक फिटनेस, हे सर्व काही मला सनराईज योगा क्लासेसनं दिलं. आणि मॅडम मूर्ती लहान कीर्ती महान आहेत, माझ्यापेक्षा खरंच त्या खूप लहान आहेत, पण त्यांच्याकडून मला आत्मविश्वास मिळाला, आत्मसन्मान मिळाला. एवढंच नाही, सनराईज योगा क्लासेसनं पॉझिटिव्ह एनर्जी दिली आणि खूप साऱ्या मैत्रिणी दिल्या, एन्जॉय मुवमेंट दिल्या आम्हाला 3 वर्षामध्ये. आणि असं वाटतं त्यांच्या सामाजिक काही कार्य तर त्या करतातच, त्यासोबत त्यांनी आम्हाला नियमित yoga कसं करायचं, योगाला सातत्य कसं ठेवायचं. आणि तुम्हाला सांगते, त्या इतकं वैयक्तिक माणसं जर एके दिवशी एखादी, आता लेडीज जवळपास 100 ते 150, पण एकही लेडीज जर त्या दिवशी राहिली तर त्या पर्सनली त्यांना कॉल करतात. म्हणजे विशेष असं वैयक्तिक मार्गदर्शन त्या करतात आणि सर्वांच्या शारीरिक फिटनेसकडं वैयक्तिकपणे त्या लक्ष देतात. आणि माझं वेट होतं 81, इथे आल्यास माझं वजन 71 झालं, म्हणजे जवळपास 10 किलो वजन मी या ठिकाणी कमी करू शकते, की मला आयुष्यात कधी शक्य झालं नसतं. आणि आज मी चांगल्या प्रकारे सुदृढ आहे, शारीरिकदृष्ट्या फिट आहे आणि मी कुठलंही काम करताना सनराईज योगा क्लास माझ्या मागे आहे, मी काही करू शकते हा आत्मविश्वास माझ्यामध्ये पडिले मॅडम याला ते खूप छान फ्रेंड, खूप छान मुलगी, खूप मैत्रिणी मला ह्या क्लासमध्ये भेटल्या. धन्यवाद सनराईज योगा क्लास. आणि माझं कर्म चांगलं आहे म्हणून मला सनराईज योगा क्लास भेटलेला आहे. बस एवढंच बोलून.